गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज माझ्या पाठीमागे साखरपुड्याची खूप सारी गडबड आहे, खूप सारे गेस्ट आलेले आहेत आणि आत्ता मला तयारी पण करायची आहे. सो चला पटपट आवरूयात आपण, बघूयात. आणि इथून पुढे मी निघाले माझ्या भावाला घेऊन ज्वेलरी आणण्यासाठी गावामध्ये. सो रस्ता इकडचा खूप खराब आहे, कारण की इकडे भरपूर सारा पाऊस झालेला होता.
तर मित्रांनो, तुम्हाला मी सकाळपासून दाखवते की माझ्या पाठीमागे केवढी सारी गडबड आहे. तर खूप जास्त प्रवास पण आहे आज मला आणि विशेष म्हणजे ही ज्वेलरी मला घालायची आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर लवकरात लवकर मला आवरायचं आहे, सगळे गेस्ट यायला लागले आणि माझं चालू आहे ब्लॉगिंगचं, कारण की तुमच्यापर्यंत ही बातमी पोहोचायलाच हवी, त्याच्यामुळे मी ब्लॉगिंग करते. तर कंटिन्यू राहा आणि खूप जास्त गडबड आहे, सो मी कुठले कुठले फुटेज टाकू शकणार नाही, सो समजून घ्या. बाय. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला मी ज्वेलरी दाखवली होती, अजून ज्वेलरी तर नाही घातलेली, बट साडी प्रिपेअर केली आहे. आणि आता मी साडी प्रिपेअर करून एवढी गडबड आहे, एवढा सगळ्यांचा म्हणजे पसारा झाला इकडं आणि आवरायचं आहे. तर तुम्ही पण नक्की साखरपुड्याला या, असं फुल इन्व्हिटेशन मी देते. बट व्हिडिओमध्ये साखरपुडा होऊन जाईल आणि तुम्ही नंतर न बघता, तर सॉरी त्यासाठी. आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू करा, किती गडबड आहे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवते.
नाही नाही, ओव्हर प्लस आहे, राहू दे.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहू शकता की माझा मेकअप चालू आहे आणि अहो थांबा की. तर तुम्ही बघू शकता की मी ताईंनाच बोलवलेलं आहे मेकअपसाठी आणि थोडाफार मेकअप झालाय, थोडाफार राहिलाय. तर ही मला मेकअपवाली काही बोलूनच देत नाही. तर अशी आपली कंटिन्युटी आहे, तर कंटिन्यू
नको.
बघा की मी कशी दिसतेय. तर असा केला आहे नॉर्मली लुक. आणि तुम्हाला खरं सांगू का, तर आजकाल सगळ्यांचं चाललंय की प्रँक व्हिडिओ, प्रँक कॉल, असं तसं खूप साऱ्या टाईप्स झाल्या. तर फर्स्ट टाईम तुमच्या सगळ्यांवरती मी प्रँक केला आणि तो प्रँक असा आहे की माझा साखरपुडा नाही आहे, साखरपुडा आहे या मॅडमचा आणि तुम्ही सगळे फसलेले आहात. तर हिचा साखरपुडा आहे. ही माझी सगळ्यात जीवाची मैत्रीण. जसं की तुम्हाला माहिती आहे, लोणंदला मी खास हिला भेटायला गेलते, ट्रकने प्रवास करून गेलते, पण हिला भेटले आणि तिचा साखरपुडा आहे, सो मी त्यासाठी आली आहे. तर तुमच्या सगळ्यांवरती जो प्रँक व्हिडिओ झालेला आहे तर तो कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, हो ना?
हो.
आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, भरपूर सारे कमेंट करा आणि अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर ओके, आता नवरीबाईने सांगितले म्हणजे ऐकावं तर लागलं.
सबस्क्राईब करा.
आणि इथून पुढे सुरू झाला साखरपुड्याचा कार्यक्रम. तर ही माझी फ्रेंड भावना. सो मी खूप एक्सायटेड आहे आणि आत्ता सुरू झालेला आहे साखरपुड्याचा विधी. तर मला तर खूप जास्त भूक लागली आहे.
तर फायनली सगळा कार्यक्रम वगैरे झालेला आहे आणि आता मला निघायचं आहे माझ्या घरी. तर खूप छान कार्यक्रम झाला आणि त्यात माझ्या खूप जवळची मैत्रीण होती. तर थोडंसं वाईट पण वाटते मनामध्ये की तिचा साखरपुडा झाला आहे, आता लग्न आणि लग्नाच्या नंतरनं पण ती कॉन्टॅक्टमध्ये राहील, बट थोडासा विषय वेगळाच राहतो की प्रत्येकजण आपल्या संसारामध्ये बिझी होतो, तर थोडंसं वाईट पण वाटतंय. बट फंक्शन खूप छान झालं आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की व्हिडिओ मी तुम्हाला सगळ्यांना दाखवलं की बाबा कसं आहे, कसं कशा गोष्टी असतात इकडे. तर चला घरी जाऊयात, आता लेट पण झालं आहे. एका सकाळी आली आहे मी आणि आता भरपूर टाईम मी इथंच घालवलेला आहे. सो चला निघूयात, बाय. तर अशा पद्धतीने हा आपला व्हिडिओ होता, जसं की तुम्ही पाहिलं. आणि बरेच काही महिने मी कुठले व्हिडिओ पोस्ट करत नव्हते, इन्स्टाला सुद्धा मी जास्त काही अपलोड केलं नाही, मीडियापासून खूप लांब राहिले. तर त्याला खूप मोठं रिझन होतं आणि ते रिझन मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल, कारण की तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. खूप साऱ्या कमेंट्स मला येतात की नेमका विषय काय आहे किंवा काय झालं, कशामुळे तू अपडेट नव्हतीस. तर मी तुम्हाला त्या सगळ्या डिटेल्स मी एका व्हिडिओमध्ये सांगेल. बट मी माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी खूप चांगलं करण्याचा प्रयत्न करते आणि त्या प्रयत्नामध्ये तुम्हा सर्वांची मला साथ हवी. जसं की मला सुंदरी संध्यापासून सुंदरी बनवलं तुम्ही, तर तसंच आता पुढच्या लाईफमध्ये पण सपोर्ट करा, सपोर्टिव्ह राहा. आणि माझी इन्स्टाची पण ID मी यामध्ये मेन्शन करते, जिचं नाव आहे सुंदरी शिशुपाल. संध्या शिशुपाल जरी तुम्ही सर्च केलं तरी त्यामध्ये तुम्हाला माझी लगेच ID भेटेल. तर ज्यांनी कोणी फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. बरेच जणांचं मत आहे की मी डान्सचे व्हिडिओ केले पाहिजे, तर मी डान्सचे व्हिडिओ अपलोड करणार आहे. दुसरी गोष्ट की तुमचं काय मत आहे, कन्सेप्ट वाईज मी व्हिडिओ करू की डान्सवरती व्हिडिओ करू, कशा टाईपचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील नक्की कमेंट करत चला, कारण की कमेंट करण्याने तुमचं मत काय आहे हे माझ्यापर्यंत पोहोचतं. त्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की कमेंट करा, कमेंट खूप महत्त्वाचे आहेत, तुमची बाजू मला कळणं खूप महत्त्वाचे, कारण की पर्सनली मी कोणाशीच कॉल करून बोलू शकत नाही आहे की कॉन्टॅक्टमध्ये राहून मी समजणार नाही, मला प्रत्येकाशी कॉन्टॅक्ट करणं खूप अवघड होतं या फील्डमध्ये काम करत असताना. तरीसुद्धा इंस्टाग्रामवरती मी ॲडव्हर्टायझिंग करते आहे. ज्याला कुणाला ॲडव्हर्टायझिंग जर करायचे असेल तर इंस्टाग्रामवरती मी माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही तिथून नंबर घेऊन ॲडव्हर्टायझिंगबद्दल माझ्याशी चर्चा करू शकता. नाहीतर काही जण काय करतात, नंबर घेतात आणि विचारतात सुंदरीताई जेवली का, तर या प्रश्नाचं उत्तर मी नाही देऊ शकत, कारण की मी बऱ्याच वेळा रिप्लाय करते, पण प्रत्येकालाच रिप्लाय देणं होईल. काही वेळा माझ्या कामामध्ये खूप सारे कॉल येतात, तर हे मला खूप अवघड जातं. तर तुम्ही त्या गोष्टी थोड्याफार समजून मला सहकार्य करा. आणि असंच अपडेटमध्ये मी डेली ब्लॉग टाकणार आहे, सो तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. आपले व्हिडिओ कसे आहेत तुम्ही कमेंट करत चला आणि आपल्यासोबत राहा. Thank you so much. आणि सगळे खुश राहा, मस्त राहा, हॅप्पी राहा. तुम्हाला 2024 पासूनचे पुढचे सगळे वर्ष खूप सुंदर जावोत सगळ्यांनाच. कारण की मी हॅपी न्यू इयरचा व्हिडिओ बनवलेला नव्हता, थोडेसेच बोलले होते एका व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या शुभेच्छा आणि असंच हसतमुख माझे व्हिडिओ बघत चला. बाय.